आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आज पोलीस भरतीमध्ये पावसाचा व्यत्यय मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैदानी चाचणी ढकलली पुढे, दोनशे एकतीस रिक्त जागांसाठी आठ हजार चारशे तेवीस उमेदवारांचे अर्ज. तर मित्रांनो, मिराडो मीरा भाईंदरची ही अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर ही मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि नवीन तारीख काय भेटलेली आहे ते पण आपण बघणार आहोत. तर बघू शकता, Mira भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय व पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी बुधवारी एकोणीस जून रोजी मैदानी चाचणी पावसामुळे पुढे आता ढकलली आहे आणि ते आता बघा सव्वीस जून रोजी होणार आहे. तर गुरुवारपासून पंचवीस जूनपर्यंत तारखा दिलेल्या विद्यार्थ्यांनी मैदानी चाचणीसह पावसावर अवलंबून राहणार आहे. तर Mira भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवर दोन हजार बावीस व तेवीसमध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणारी दोनशे एकतीस पदेही भरण्याकरता आयोजित केले आहेत. आणि यात बघा मित्रांनो की जे आहे ते रिक्त पदांकरता पंधराशे तेवीस महिला तसेच सहाशे नऊ सहाशे बघा मित्रांनो सहा हजार नऊशे पुरुष असे एकूण आठ हजार चारशे तेवीस अर्ज आले आहेत. या पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी दिनांक एकोणावीस व पंचवीस जून या दरम्यान भाईंदर पश्चिमेला नेताजी सुभाषचंद्र बोस मैदानावर घेण्यात येणार आहे. त्यानुसार बघा, दररोज साधारण पाचशे पन्नास उमेदवारांची चाचणी घेण्याचे वेळापत्रक आखण्यात आले आहे. आणि बुधवारी मैदानी चाचणी पहिल्याच दिवशी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने चाचणीसाठी उमेदवार काहीसे कमी झाले आहे. शिवाय पावसामुळे केवळ छाती आणि उंचीचे मोजमाप घेण्यात आले. बुधवारी मैदानी चाचणी झाल्याने उमेदवारांना आता सव्वीस जून रोजी बोलावण्यात आले आहे. बघू शकता, तर सव्वीस जूनला तुम्हाला तिथं जायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. तर मैदानी चिखल झालेल्या ठिकाणचा वाळू व लाकडी भुसा टाकण्यात आला आहे. पावसामुळे मैदानी चिखल होऊ नये त्यासाठी मैदानी ताडपत्रीने झाकून ठेवलेले आहेत. शिवाय मंडप उभारण्यात आला आहे, जेणेकरून उमेदवारांची बायोमेट्रिक तपासणी व नोंदणी तसेच मंडपातील चाचण्या घेता येणे शक्य होईल. तर मंडपातील भरती जे हो येणारे आहेत उमेदवार पावसात भिजणार नाहीत. शंभर मीटर धावणे, गोळाफेक आहे, तसेच सोळाशे मीटर धावणे आहे. ही चाचणी बाजूला बनलेले आहेत. नवीन सिमेंट रस्त्याच्या घेतले आहेत आणि पावसामुळे अनेक उमेदवार भिजलेले होते. पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शक व्हावी व पैशांचा गैरवापर होऊ नये यावर विशेष लक्ष दिले जात आहे. आणि त्यासाठी बघा मित्रांनो, त्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या गेल्या आहेत. रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन तंत्राचा वापर करण्याचे शासन आदेश असून त्यांची अंमलबजावणी केली जात आहे आणि पावसामुळे त्या अनुषंगाने तयारी करण्यात आली असून उद्यापासून किंवा परवापासून मैदानी चाचणी पुन्हा सुरू केली जाईल असे अप्पर पोलीस आयुक्तालय श्रीकांत पाठक सर यांनी सांगितलेले आहे. तर पालघर पोलीससाठी बघा अंतर्गत एकोणसाठ जागांसाठी तीन हजार पाचशे सत्याहत्तर उमेदवारांच्या परीक्षेला बुधवारी सकाळी सुरुवात झाली असून आठशे मीटर धावण्याच्या स्पर्धेसाठी तयारी असलेल्या स्पर्धकांसोबत पोलीस अधिकारी इथं दिसत आहे. तर मित्रांनो बघा, ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. आणि मित्रांनो बघा, सर्वात आता इम्पॉर्टंट पॉईंट सांगतो मी तुम्हाला मित्रांनो. बघा, जे सिनियर पर्सन किंवा जे मोठे अधिकारी लोक आहेत तर मित्रांनो ते पण ह्याच मातीमध्ये मोठे अधिकारी लोक झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि बघा आता मुलांचं भवितव्य धोक्यात आहे आणि सर्व आता पोलीस भरतीमुळे मुलांचं जे ग्राउंड आहे ते खूप कमी येत आहे आणि त्यामुळे बघा ग्राउंडवर परिणाम होतो आहे आणि त्यांचं जे पुढचं भविष्य आहे ग्राउंडवरच ठरणार आहे. त्यांचं पेपर वगैरे सर्व ग्राउंडवरच अपडेट आहे मित्रांनो. त्यांचं ग्राउंडच जर चांगलं नाही बसलं तर पेपर कसं काय होणार आहे, पेपरला कसं काय. तसं मित्रांनो सर्व जे अधिकारी आहेत, सर्व जे सिनियर अधिकारी आहेत त्यांनी पण मित्रांनो की मुख्यमंत्री साहेबांना वगैरे सा सर्व सिनियर अधिकाऱ्यांनी पत्र दिलं गेलं पाहिजे की पावसामुळे तुम्ही ही मैदानी चाचणी घेऊ नका, विद्यार्थ्यांचे ग्राउंड कमी बसत आहे काय, पण त्यांना काही मित्रांनो काही घेणं देणं नाही आहे. ते फक्त जे पोलीस भरती आहे ती प्रक्रिया फक्त पूर्ण करण्यामागे आहेत. मुलांचं किती पण नुकसान होऊ द्या त्यांना काही हे नाही मित्रांनो. ते फक्त जे अधिकारी आहेत ते फक्त त्यांची ड्युटी करत आहेत बस, दुसरं काही नाही मित्रांनो. तर मित्रांनो बघा असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.